मला सांग तुझी काय मागणी आमची एक छोटीशी वडापावची दुकान आहे नाश्ते सेंटर आहे पण आता ते उठून राहिले काहून की ते म्हणते की अवैध धंदे पण अवैध धंदे कसे जे आम्ही तर रोडच्या खूप लांब बसतो आणि छोटस म्हणजे उदरनिर्वाहासाठी आम्ही छोटासा एक व्यवसाय करतो पण पन ते पण आता उठून देणार आहे उद्या सहा तारखेला ते उठून देणार आहे असं आम्हाला कळलं त्याच्यामुळे आम्ही आमचे गाडी वगैरे जे येतं ते आम्ही तिथून नेत आहोत आता सध्या काय मागणी आहे आम्ही लांब बसून म्हणजे रोडाच्या लांब बसून आम्ही आमचं छोटंसं जे वडापावचं किंवा मग नाश्त्याचं आम्ही करतो पण आता ते पण उठून गेल्यावर आम्ही काय करणार आहे म्हणजे आमचे जे लेकर ती उपाशी मारायची वेळ येईना याच्यामुळे शेज जावे मला सांगा तुमची काय मागणी आहे तुम्ही काय तक्रार दिलेली आहे आमची मागणी अशी आहे की एकोणतीस ऑक्टोंबरला कलेक्टर मॅडमने एमआरडीसी मध्ये भेट देऊन सनी पाणी करून सनी संबंधित अधिकाऱ्याला किंवा अतिक्रमण हटवण्याचे त्यांनी काही आदेश दिला त्या आदेशासाठी एमडीसीचे जे उप अभियंता आहे यांनी सहा डिसेंबर सहा नोव्हेंबर आणि सात डिसे सात नोव्हेंबरला अतिक्रमण हटवण्याची नोटीस गोरगरीब जे पान टपरेवाले आहेत जे छोटे मोठे चार पाचशे रुपये रोज कमून सनी आपल्या आप परिवाराचा उदार देवा करतो अशा लोकांना नोटीस देऊन येऊन काय ते टपरे वगैरे हटवण्याचं ते काम करणार आहेत आणि सगळ्यात मोठा विषय असा येतो की एमआरडीसी मध्ये शासनाने लघु उद्योगासाठी जे छोटे छोटे जे प्लॉट दिलेले आहेत प्लॉट धारकांना त्या प्लॉटधारकांनी या प्लॉटवर गाळे काढून सगळे फोड भाडे करून ठेवून त्या गाळ्यामध्ये हॉटेल्स ढाबे किराणा दुकान ऑनलाईन सट्टा मटका असे सगळ्या प्रकारचे आयुष्य धंदे चालू आहेत मग हे आयुष्य धंदे येथील उभे अभियंता यांना दिसत नाही का अभियंता यांना दिसत नाही का आमच्याचा असा आरोप आहे आम आमची अशी तक्रार आहे आम्ही कलेक्टर मॅडमला ही तक्रार करणार आहे आणि शासनाकडे ही तक्रार करणार आहे की येथील जे हे ये जे प्लॉटवाले आहेत यांनी गाळे काढून त्यांनी जे सर्रास आयोग धंदा चालू केलाय यांचा वाटा यांचा हिस्सा येथील ज्या एमआरडीसी का अभियंता असतील उप अभियंता असतील कोणतेही जे शासकीय असतील त्यांनाही हिस्सा जातोय असा आमचा आरोप आहे त्यांच्यावर काय आम्हाला आम्ही तोडफोड फोडून नुकसान करून या घोर गरीब जनतेच नुकसान करून या शासनाला इतला अभियंता यांना काय मिळणार आहे आम्हाला त्याचं ते कळत नाही गरीब जनतेच्या पाय देत आहे जे खरे हवे धंदेच्या प्लॉटवर चालू आहेत सीच्या પ્લટ કલેક્ટર મૅડમ ને કલેક્ટર વિનંતી વાળે વગેરે રોડ વાડે હૉટે દુકાન ઓનલાઈન અવે ચાલુ તે બંધ કર્લૉટ શાસનારિત કરા અને જે લઘુ ઉદ્યોગ કુર જના તે પરત કર્યા